21ला पोटनिवडणूक झाली, तोच अपप्रचार केला. आपलेत भालके त्या ठिकाणी not reachable आहे म्हणणारे तिथले लोकप्रतिनिधी त्या पंढरपूर मंगळवेढ्यातले, आणि हे काय पक्षाचे वरून येणारे नेते, हाच अपप्रचार आणि तीच तीच कॅसेट लोकांना देखील आज ते पाठ झाली आहे. 24ला संपले म्हणणाऱ्यांनी इथल्याच मायबाप जनतेने 1,16,717 मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद दिला. नगरपालिकेच्या इलेक्शन 1.5 महिन्यापूर्वी पण हेच कॅसेट त्यांनी वाजवून वाजवून दमले. मात्र तिथल्या मायबाप जनतेने जवळजवळ महाराष्ट्रातल्या 3 नंबरच्या मताधिक्यानं नगराध्यक्ष निवडून देण्याची भूमिका बजावली. कोण संपलंय म्हणणं किंवा कोणी त्या ठिकाणी not reachable आहे म्हणणं हे तुम्ही म्हणून नाही, ज्या दिवशी लोक म्हणतील, लोक नाकारतील, त्या दिवशी त्या ठिकाणी वस्तुस्थिती सांगणार.
आवताडे साहेब काय म्हणते दादा?
पालकमंत्री दादा म्हणतायत की कोरड्या विहिरीमध्ये उड्या मारू नका,
दादा, आवताडे साहेब म्हणते की मुलाला शिकवा आधी.
एक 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 जण कशात
आमच्यासारख्या कालव्यात उड्या मारा.
पालकमंत्री म्हणतायत
तुमच्यासारख्या विरोधकांच्या कोरड्या विहिरीत मतदारांनी उड्या मारू नये, भरत्या कालव्यात आमच्या उड्या मारा, जेणेकरून तुमचा फायदा होईल.
फायदा होईल असं पालकमंत्री म्हणतायत.
काय कोरड्या विहिरी म्हणतात थेट.
मुळात ते एक संविधानिक पदावरती बसणाऱ्या मंत्री महोदयांचे अशी वक्तव्य म्हणजे संविधानासाठी त्या ठिकाणी पायमल्ली करणारे त्यांची त्या ठिकाणी ती वक्तव्य आहेत. कालचं जर बोलणं बघितलं, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्ही विकासाच्या बाबतीत लोकांच्या काय करणार आहे, काय केलं हे मुळात त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं. पण खालच्या पातळीला तुम्ही त्या पदावरती जाऊन देखील तुम्ही जर पातळी सोडून टीका टिप्पणी करत असाल आणि कोण छोटा आहे कोण मोठा आहे हे त्या ठिकाणी सांगणं ही लोक ठरवतात, तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी ठरत नसतं. त्यामुळं असं लोकांनी ठरवलंय कशात उडी मारायची, कशात कुणासोबत जायचं, काय जायचं, ते उद्याच्या 7 तारखेला मतदान रूपी आशीर्वादातून दिसून येईल.
आवताडे साहेब म्हणते की तुमच्या मुलाला शिकवा, मोठं करा, उद्योगधंद्याला लावा.
दंड थोपटायला लावू नका.
दंड टप्प्याला लावू नका.
नाही नाही, मुळात अतिशय त्या माझ्या 11 वर्षाचा मुलगा आहे, त्या मुलानं दंड थोपटला म्हणून आमदार साहेब जर म्हणत असतील की आम्ही देखील मेलेल्या आईचं दूध पेलो नाही, जशाच तसं उत्तर दिलं जातं. 11 वर्षाच्या मुलाला काय उत्तर देणार हो? म्हणजे किती यांची नैतिकता, मनाच्या विचाराची, बुद्धिमत्तेची मला कधी कधी कीव येते. मी शिकवण्याच्या बाबतीत काळजी करू नका, शिकवून त्याला चांगले संस्कार देणं हे आमच्या त्या ठिकाणी कुटुंबाचं पहिलं कर्तव्य आहे. मात्र त्याच मुलाचा आजोबा वारल्यानंतर पोटनिवडणूक झाली होती, त्या पोटनिवडणुकीत विजय संपादन केला, त्यावेळी तुम्ही दंड थोपटले, त्यावेळी तुम्ही कुठल्या आईचं दूध प्यायला होता हे देखील लोकांना येऊन सांगायला पाहिजे ना. आणि म्हणून या असल्या भूमिका आणि ह्यांची इतकी त्या ठिकाणी म्हणजे लोकांच्यातनं हे कमी झालंय, अस्तित्व कमी झालंय, त्यामुळे पायाखालची वाळू घसरल्यामुळं हे जर 11 वर्षाच्या पोरांना दाखवतो करतो म्हणून जर भाषा वापरत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव आपल्या या तालुक्याचं काय आहे?
तुम्ही विकास केला नाही, त्यामुळे तुम्ही नुसतं टीका करता.
नाही, मी
5,000 कोटीचा विकास त्यांनी निधी आणलाय मतदारसंघात.
कुठं दाखवावं ना. भारत नानांच्या 2020ला दुःखद निधनानंतर जाण्यानंतर मी 21ला निवडणूक त्या ठिकाणी लढवतोय, पोटनिवडणूक लढवली, मी अपयश त्या ठिकाणी मला आलं. 24ला लढवली, अपयश आलं. मला त्या पदावरती संधी मिळाल्यानंतर मी त्या ठिकाणी जर नाही करून दाखवलं तर हे त्यांनी सांगणं किंवा बोलणं उचित आहे. तुम्ही आज जे जे बोललाय, जे जे त्या ठिकाणी सरकार आहे, एकीकडं काय सांगितलं जातं, केंद्रात आमचं आहे, राज्यात आमचं आहे, इथं द्या. मग यापूर्वी पण केंद्रात तुमचंच होतं, राज्यात तुमचंच होतं. किती तुम्ही निधी दिला, किती त्या भागात तुम्ही जाऊन बघा, रस्त्याचे प्रश्न तसेच आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न तसेच आहेत. आज जे आमदार महोदय माझ्या विकास कामावरती किंवा मी काय केलं म्हणून विचारत असतील तर त्या भागातल्या मंगळवेढा तालुक्यातल्या 24 गावचा उपसा सिंचन योजना फक्त इलेक्शन आलं, आचारसंहितेच्या आधीच एक आठवडाभर त्या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम सुरू होतो. तिथं पिण्याच्या पाण्याची योजना भारत नानांनी सुरू करून शेवटच्या श्वासापर्यंत सुरू ठेवलेली योजना त्यांच्या जाण्यानंतर किती वेळा चालली, किती वेळा पाणी मिळलं, हे ते त्या ठिकाणी त्यांनी सांगायला पाहिजे होतं. टीका टिप्पणी आणि आमदार साहेबांनी तेच तेच not reachable आहे, फोन लागत नाही, कॅसेट जुनी झाली आहे, नवीन काहीतरी सांगा, नवीन काहीतरी त्या ठिकाणी बोला.
उपसा सिंचन योजनेला भारत नाना असताना कुठल्याही प्रकारची मंजुरी मिळाली नव्हती. मी साक्षीदार होतो, मी नानांसोबत त्याच राज्यपालांच्या कार्यालयात गेलो.
कोण गेलो होतं?
पालकमंत्र्यांचा मत आहे.
त्यास मी आमदार म्हणून त्या नानांसोबत गेलो होतो. अशी कुठलीही मंजुरी मिळाली नाही.
ही मुळात अस्तित्वात नसणारी योजना कागदावरती आणली आणि विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना करायचं नाही हा विधिमंडळाचा ठराव असताना राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी घेण्याची भूमिका भारत नानांनी केली. त्याची सगळे कागदपत्र शेवटच्या श्वासापर्यंत, अगदी कोरोना काळात देखील फाईल ना फाईल टेबल टू टेबल फिरवण्याची भूमिका लोकप्रतिनिधी म्हणून भारत नानांनी त्या ठिकाणी केली. आणि ह्यांनी जे बोलतायत त्या पालकमंत्र्यांना आणि आमदार महोदयांना माझा आपल्या माध्यमातून सवाल आहे, तुम्ही 4 सप्टेंबर 2024ला तत्कालीन उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते त्या भूमिपूजन उद्घाटन केलं आणि त्याची पर्यावरणाची मंजुरी कधी मिळाली आहे? 11 सप्टेंबर 2025ला पर्यावरणाची मंजुरी वर्षानंतर मिळते आहे. आणि राज्याचे जबाबदार उपमुख्यमंत्री येऊन जर तिथं त्या योजनेचा शुभारंभ करत असतील आणि पर्यावरणाची मंजुरी न करता करत असतील तर याच्यासारखं दुर्दैव काय? एकीकडं तुम्ही वेळोवेळी दिशाभूल करून तिथल्या शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम इलेक्शन आल्यानंतर करताय आणि तिथली जनता आता सुज्ञ झाली आहे, उद्याच्या 7 तारखेला दाखवून.
पंढरपूर तालुक्यात.
वाळू घसरली असं वाटतं का?
पंढरपूर
आबादादा एकत्र आल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरली असं वाटतं का? कारण पालकमंत्र्यांची अजूनही पुढे काही सभा होणार आहे.
माझ्या माहितीनं मला एक माहिती मिळाली आहे, पुढच्या महिन्यापासून पालकमंत्री महोदय प्रत्येक गावातल्या गणपती मंडळाचा अध्यक्ष देखील नियुक्त करण्यासाठी येणार आहे.
दादा, पंढरपूर तालुक्यातील 8 आणि मंगळातील 4 जिल्हा परिषदमध्ये सुपडा साफ करू असं आमदार आवताड्यांकडून बोलण्यात येते, काय सांगू शकाल?
नगरपालिकेला पण असंच म्हणले होते, दोन्हीकडे पण म्हणले होते.
करकंब गट कुठं आहे माहित आहे मला.
दादा,
परिवार एकत्र आलाय तुमचा.
राजकीय बळी घेतल्याची चर्चा आहे,
मुळात मी सांगितलं संग्राम गायकवाडाच्या बाबतीत, भगीरथ भालकेंच्या बाबतीत काही जणांना पुतना मावशीचं प्रेम आज त्या ठिकाणी जागे झालं आहे. संग्राम गायकवाडच्या राजकीय भवितव्याची काळजी तुमच्या माध्यमातून त्यांना मी सांगतोय, कुणी करायची त्या ठिकाणी करू नका, काळजी करू नका. संग्राम गायकवाडांच्यासाठी मी असेल, अभिजित आबा खंबीर आहे. भविष्य काळात तेवढ्याच सन्मानानं योग्य त्या ठिकाणी आम्ही सोबत घेऊन जाणारे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहे. आणि म्हणून राहता राहिल्या संग्राम गायकवाडाच्या बळीचा प्रश्न असेल तर या गटातनं भाजपकडून त्या प्रीतीताई यलमार आणि यलमार कुटुंब गेले वर्षभर झालं प्रयत्न करत होते, लोकांच्या घरादारापर्यंत जात होते आणि अचानकपणे एक दिवसात AB form बदलून कुणाला त्या ठिकाणी तिकीट दिलं, मग त्यावेळी तुम्ही काय बळी म्हणाल का कानपिळी म्हणाल हे पण एकदा लोकांच्या पुढे येऊन सांगा.
तुमच्या मित्राची बऱ्याच दिवसानंतरची इच्छा पूर्ण झाली, दोघं एकत्र आलाय, तसंच हे पॉझिटिव्ह राहील सगळ्या
100%. कारण आमच्या या परिवाराची विचारधारा तुम्ही जर बघितली, अगदी 1980-85 पासून जर बघितली तर परिवार हा एकसंधपणे एका विचारधारेवरती काम करणारा आमचा परिवार आहे. आणि बापूंनी असेल, नागेश काका आणि तालुक्यातले असंख्य वडीलधारी ज्येष्ठ मंडळींनी नगरपालिकेच्या पूर्वीच त्या ठिकाणी एकत्रित या आणि तसा प्रयत्न देखील बापूंच्या माध्यमातून सगळ्यांच्या माध्यमातून झाला होता. त्याला काय अडचणी झाल्या, कशा आल्या हे आपल्याला सगळ्याला त्यात ज्ञात आहे. मी त्या जुन्या गोष्टीत त्या ठिकाणी जात नाही, पण जिल्हा परिषदेला परत एकदा आम्ही एकत्रित येऊन एका विचारधारेनं कायमस्वरूपी एकसंघ राहण्याची भूमिका त्या ठिकाणी बजावली. त्याला मायबाप जनता तर न्याय देईल, सोबत राहील. पत्रकार बांधवांना देखील आपल्याला विनंती करतो, तुम्ही देखील खाजगी तुमचे जे आमच्याबद्दल एकमत होतं ते भविष्य काळात उद्याच्या आठवडाभरात तेवढंच प्रेम आमच्या माध्यमातून दाखवा.
चेअरमन साहेब काल तुमच्या भावाच्या विरोधात प्रचाराला गेले होते, काय फरक पडेल का?
चेअरमन साहेब महान व्यक्तिमत्व आहेत. मी ते बोलण्याइतपत त्यांचा त्या ठिकाणी मी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे काम केलं होतं. तिथले लोक ठरवतील.
विरोधकांच्या पॅनलमध्ये कुणाचा कोणाला मेन नाही असं तुमच्या युतीवर टीका केली का?
कुठले कोण कोणी केले?
कल्याणराव काळे कासेगावात केली.
कल्याण
साहेबांना एवढे दिवस मेळ घाला म्हणत होतो, घातला नाही, त्यामुळे हे झालं, दुसरं काय.